राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. नागरी संरक्षण सज्जतेसाठी देशाच्या दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात उद्या मॉकड्रिल, युद्धजन्य परिस्थितीसाठी सज्जता करण्याविषयी सूचना. उद्या होणाऱ्या मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. देशभरातील मुख्य सचिव आणि नागरी संरक्षण प्रमुख सहभागी. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं केला तीव्र निषेध. तणावाच्या परिस्थितीला पाकिस्तान जबाबदार असल्याचा सदस्य राष्ट्रांचा आरोप. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्यांनी पाकिस्तानला कठोर प्रश्न उपस्थित करत पाकिस्तानचे दावे फेटाळले. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव निवळण्यासाठी लष्करी संघर्ष हा तोडगा नाही असं सांगत अधिकाधिक संयम पाळण्याचं संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांचं आवाहन. सिंधू पाणी करार स्थगित ठेवण्याच्या भारताच्या निर्णयामुळे पाकिस्तानात चिंता. खरीप हंगामाच्या सुरुवातीला पाकिस्तानमध्ये एकवीस टक्के पाणी टंचाईची शक्यता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची बैठक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजेच चौंडी इथं आज होणार. तांत्रिकदृष्ट्या सदोष वाहन चालवून प्रदूषण करणाऱ्या वाहनधारकांना पेट्रोल पंपावर इंधन बंदी करण्याचा विचार लवकरच धोरण आणणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि सातव्या खेलो इंडिया स्पर्धेत मलखांबमध्ये महाराष्ट्राला रौप्य पदक. महाराष्ट्राची आतापर्यंत आठ पदकांची कमाई. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत.